नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक रानडे, गांधी आणि जीना, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भाग चार. रानडे हे महापुरुष होते काय? व्यक्तिमत्वाने हे अर्थातच महापुरुष होते. त्यांचे शरीर इतके भव्य होते की त्यांना वजनदार व्यक्ती म्हणून सहज म्हणता येण्यासारखे होते. एक आयरिश नोकर आपल्या मालकाला कार्डिनल वाईजमन your एमिनन्स म्हणजे साहेब म्हणण्याऐवजी चुकीने your immense म्हणजे महाकाय म्हणत असे. असे रानड्यांना म्हटले जाऊ शकले असते. ते आशावादी, आनंदी स्वभावाचे व अष्टपैलू पात्रता असलेले होते. केवळ शरीराने व सत्यनिष्ठेने ते मोठे नव्हते, तर बुद्धीनेही ते मोठे होते. रानडे हे उच्च दर्जाचे बुद्धिमान पुरुष होते, याबद्दल कोणाचेही दुमत होऊ शकणार नाही. ते केवळ कायदे पंडित व हायकोर्टाचे न्यायाधीश नव्हते, तर ते प्रथम श्रेणीचे शिक्षणतज्ज्ञ आणि पहिल्या श्रेणीचे देशभक्त होते. ते राजकारणी नव्हते हे एकपरीने बरेही झाले, कारण तसे झाले असते तर ते कदाचित महापुरुष झाले नसते. कारण अब्राहम लिंकन म्हणतो, राजकारणी लोक ही अशी माणसे असतात की त्यांचे हितसंबंध इतर लोकांच्या हितसंबंधापेक्षा वेगळे असून असेही म्हणता येईल की त्यांच्यापैकी बऱ्याच लोकांना गटरूपाने निदान प्रामाणिक लोकांपासून एक पाऊल दूरच ठेवले पाहिजे. रानडे राजकारणी नसले तरी राज्यशास्त्राचे गाढे विद्यार्थी होते. भारताच्या इतिहासात त्यांच्या ज्ञानाची, त्यांच्या विस्तृत शहाणपणाची आणि त्यांच्या अफाट दूरदर्शीपणाची बरोबरी करू शकेल असा माणूस क्वचितच सापडू शकेल. त्यांनी ज्याला स्पर्श केला नाही व ज्यावर प्रभुत्व मिळवले नाही असा विषय क्वचितच असेल. त्यांचे वाचन अवाढव्य प्रमाणात होते. ते खऱ्या अर्थाने आजीवन विद्यार्थी होते. त्यांच्या काही मोठेपणाचा जो मानदंड होता त्यानुसार नव्हे तर कोणत्याही मानदंडाने मोजले तरी त्यांचे मोठेपण सिद्ध होणार आहे. मी आधीच सांगितले आहे की केवळ सत्यनिष्ठा व ध्यान यांच्या समन्वयामुळे किंवा एकेकामुळे कोणीही माणूस थोर पुरुष या पदवीला पात्र असल्याचा दावा करू शकत नाही. रानडे यांच्याजवळ हे दोनच गुण असते व त्यापेक्षा त्यांच्याजवळ अधिक काही नसते तर त्यांना महापुरुष म्हणता आले असते. त्यांनी समाजाला जे मार्गदर्शन करून समाजसेवा केली त्यावरच त्यांनी महापुरुष ही पदवी आधारित असली पाहिजे.
या बाबतीत शंकेला मुळीच जागा नाही. एक अर्थशास्त्रज्ञ, एक इतिहासतज्ज्ञांच्या आणि शिक्षणतज्ज्ञांच्या नात्यापेक्षा रानडे एक समाजसुधारक म्हणून अधिक सुपरिचित आहेत. त्यांचे संपूर्ण जीवन म्हणजे एक कठोर समाजसुधारकाचे व्रतच आहे. या त्यांच्या समाजसुधारकांच्या भूमिकेवर त्यांची महापुरुषाची पदवी आधारलेली आहे. एका समाजसुधारकाला आवश्यक असलेली दूरदृष्टी व धैर्य हे दोन्ही गुण रानड्यांजवळ होते आणि ज्या परिस्थितीत ते जीवन जगले त्या परिस्थितीसाठी त्यांचे धैर्य व ही दूरदृष्टी अत्यंत मूल्यवान होती. ही दूरदृष्टी एखाद्या धर्मसंस्थाका संस्थापकाला दूरदृष्टीच्या तोडीची असून ती त्या काळच्या सर्वांच्या आश्चर्याचा विषय झाल्यावाचून राहिली नाही. मराठ्यांचे राज्य संपुष्टात आणणाऱ्या खडकीच्या युद्धानंतर चोवीस वर्षांनी अठराशे बेचाळीस साली रानड्यांचा जन्म झाला. मराठा साम्राज्याच्या विनाशामुळे भिन्न भिन्न लोकांच्या मनात वेगवेगळ्या भावना निर्माण झाल्या. बाळाजी नातूंसारख्या काही लोकांनी या प्रसंगापूर्वीच इंग्रजांचा मदतनीस म्हणून काम केले होते, तर काहींनी ब्राह्मण पेशवाईच्या अरिष्टांचा अंत झाल्याबद्दल आनंद झाल्यामुळे या प्रसंगानंतर इंग्रजांचे मदतनीस म्हणून काम केले होते. तथापि महाराष्ट्रातील लोकांचा एक फार मोठा वर्ग दिडमूड झाला होता, त्याबद्दल शंका नाही. जेव्हा संपूर्ण भारत आक्रमक करणाऱ्या परदेशी सैन्याच्या कब्जात क्रमाक्रमाने गेला व सर्व लोक पराधीन झाले, तेव्हाही महाराष्ट्राच्या एका लहानशा कोपऱ्यात स्वातंत्र्याचे महत्त्व जाणणारी व त्यासाठी इंच इंच भूमी लढून मैलोगणती प्रदेशावर आपला अंमल बस बसविणारी शौर्यशाली जमात वास्तव करीत होती. ब्रिटिशांच्या विजयामुळे त्यांची एक अत्यंत मूल्यवान वस्तू हिरावली गेली होती. महाराष्ट्रातील बुद्धिवंतांच्या मनात यावेळी कसा गोंधळ उडाला असेल व त्यात कसा भयानक काळोख पसरला असेल याची कल्पना कोणालाही करता येण्यासारखी आहे. या भयान अरिष्टांची स्वाभाविक प्रतिक्रिया कोणती होऊ शकत होती? त्यावर रानड्यांनी प्रतिक्रिया कोणती केली? इतरांपेक्षा भिन्न अशी त्यांची प्रतिक्रिया होती. खाली पडलेले पुन्हा उठून उभे होतील अशी त्यांनी आशा बाळगली. त्यांनी नव्या श्रद्धा बा बाळगल्या व त्यावर त्यांची ही आशा आधारली होती. त्यांचे स्वतःचे शब्दच मी उद उद्धृत करतो. ते म्हणाले, माझ्या सिद्धांताच्या दोन मुद्द्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आपला हा देश उत्तम भवितव्याने परिपूर्ण असा सच्चा देश आहे. आपला वंश हा निवडक वंश आहे.
या नव्या धर्मातत्वाचा पुरस्कार करूनच ते केवळ थांबले नाहीत, तर ही आशा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी या प्रश्नावर चिंतन करण्यास त्यांनी सुरुवात केली होती. रानड्यांना दिसून आले की हिंदू समाजरचनेतील काही दोषांमुळे हा पराभव घडून आलेला असून हे दोष काढून टाकण्याशिवाय आशा फलद्रूप होऊ शकत नाही. त्यामुळे नव्या तत्वातून ते कार्य करण्याची गरज निर्माण झाली. हिंदू समाजाची सुधारणा हेच ते कार्य होते. म्हणूनच समाजसुधारक हा त्यांच्या जीवनाचा एक दुर्दम्य हेतू बनला. त्यांची या समाजसुधारणेची आवड वाढीला लावली आणि तिचा पुरस्कार करण्यात त्यांनी काहीही बाकी ठेवले नाही. त्यांच्या पद्धतीत सभा, मंडळे, प्रार्थना, वर्तमानपत्रातील लेख, मुलाखती, पत्रे इत्यादींचा समावेश होता आणि हे सर्व अथक उत्साहाने पार पाडण्यात आले. त्यांनी अनेक संस्थांची स्थापना केली, अनेक वर्तमानपत्रे त्यांनी सुरू केली, परंतु एवढ्याने त्यांचे समाधान झाले नाही. समाज सुधारणेच्या कामाचा पुरस्कार करण्यासाठी काहीतरी अधिक चिरस्थायी स्वरूपाच्या सामाजिक परिषदेची बाब त्यांना हवी होती. म्हणून अखिल भारतीय स्वरूपाच्या सामाजिक परिषदेची त्यांनी स्थापना केली व इंडियन नॅशनल काँग्रेस ती जो तो जोडून दिली. दरवर्षी सामाजिक दोषांची चर्चा करण्यासाठी व ते दूर करण्याचे उपाय शोधण्यासाठी या परिषदेची अधिवेशनं घेण्यात आली. वर्षानुवर्ष एखाद्या यात्रेला जावे त्याप्रमाणे रानडे या परिषदेला नियमाने हजर राहिले व त्यांनी समाज सुधारणेच्या कार्याला प्रोत्साहन दिले. समाज सुधारणेच्या कार्याला प्रत्यक्ष प्रोत्साहन देण्यात रानड्यांनी फार मोठे ध्येय दाखवले आहे. अशा प्रकारच्या माझ्या दावामुळे सध्याच्या पिढीतील पुष्कळसे लोक हसतील. सध्या भारतात जेलमध्ये जाणे हे हुतात्म्याचे लक्षण होऊन बसले आहे. ते एक देशभक्तीचे व हि हिमतीचेही काम आहे असं मानले जाते. काही लोक तर असेही आढळून येतात की जन्मभर लुच्चेगिरीची कामं करून सरतेशेवटी ते राजकारणात पडले आणि जेलमध्ये जाऊन प्रसिद्धी प्रसिद्धीसही आले, हुतात्माही बनले. अशा पद्धतीने थक्क करून सोडणारे बरेच आहेत. टिळक व त्यांच्या सहकाऱ्यांनी जेलमध्ये जशा यातना सोसल्या तशा यातना आत्ताच्या लोकांनी सध्याही जेलमध्ये भोगाव्या लागल्या असत्या तर त्यात काही तथ्य आहे असं म्हणता आले असते. सध्या तुरुंगाच्या जीवनाची दहश दहशत निघून गेलेली आहे. केवळ स्थानबद्ध करण्याचा तो आज एक प्रकार उरलेला आहे.
राजकीय कैद्यांना तर आता गुन्हेगारही समजण्यात येत नाही. एक स्वतंत्र वर्ग समजून त्यांची व्यवस्था करण्यात येते. तेथे त्यांना कठोर ताप सहन करावा लागत नाही, त्यामुळे त्यांची बदनामीही होत नाही आणि तेथे कंटाळवाणा एकांतवासही सहन करावा लागत नाही. याच्यासाठी कसल्याही धैर्याची गरज नाही. तथापि टिळकांच्या काळात जेलमध्ये अशा यातना भोगाव्या लागत असत तशा यातना जरी राजकीय कैद्यांना भोगाव्या लागल्या तरी एका समाजसुधारकाला जितक्या धैर्याची आवश्यकता असते त्यापेक्षा जास्त धैर्याची गरज राजकीय कैद्याला नसते. एखाद्या व्यक्तीला सरकार जितके छळू शकेल त्यापेक्षा कितीतरी अधिक प्रमाणात समाजही एखाद्या व्यक्तीला छळून दडपून टाकू शकतो, याची जाणीव बऱ्याच लोकांना नसते. समाजाची अशा प्रकारे यातना देण्याची मर्यादा सरकारच्या मर्यादेपेक्षा अधिक विस्तृत असते. विस्ताराच्या व कठोरतेच्या बाबतीत सामाजिक बहिष्काराची तुलना करता येईल अशी कोणती शिक्षा पिनल कोडमध्ये आहे? समाजसुधारक समाजालाच आव्हान देतो व स्वतःवर सामाजिक बहिष्काराची आपत्ती ओढवून घेतो, तर राजकीय कैदी सरकारला आव्हान देऊन काही महिन्यांची किंवा थोड्याशा वर्षाची कैदेची शिक्षा स्वतःवर ओढवून घेतो. या दोहोंपैकी अधिक धैर्यवान कोण? एका समाजसुधारकाने व एका राजकीय राष्ट्रवाद्याने दाखवलेल्या धैर्यात एखादा आणखीन एक फरक असतो व तो बहुधा लक्षात घेतला जात नाही. जेव्हा समाजसुधारक संपूर्ण समाजाला आव्हान देतो तेव्हा त्याचे स्वागत करणारा कोणीही उरत नाही. त्याचा मित्र म्हणून घेण्यालाही कोणी तयार होत नाही. त्याचा तिटकारा करण्यात येतो व त्याला बहिष्कृत करण्यात येते. परंतु एखादा राजकीय देशभक्त सरकारला आव्हान देतो तेव्हा त्याला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण समाज त्याच्या पाठीशी उभा असतो. त्याची स्तुती व कौतुक होते आणि रक्षणकर्ता म्हणून त्याचा उदो उदो होतो. कोण अधिक धैर्य दाखवतो? एकाकीपणे लढणारा समाजसुधारक ही पाठिंबा देणारा समाजाच्या आवरणाखालून लढणारा राजकीय देशभक्त? रानड्यांनी समाज सुधारणेचे कार्य आपल्या अंगावर घेऊन फार मोठे धैर्य दाखवले आहे, हे नाकारणे व्यर्थ आहे. त्यांनी निश्चितच उच्च दर्जाचे धैर्य दाखवले आहे. कारण ज्या काळात सामाजिक व धार्मिक रूढी कितीही अनैतिक असल्या तरी त्या पवित्र मानण्यात येत असत व या रूढींच्या दैवी असण्याबद्दल आणि अनैतिक असण्याबद्दल एक एखाद्याने शंका घेतली तर त्याला केवळ पाखंडीच म्हणण्यात येत नसे, तर असंख्य असह्य अशी ईश्वर निंदा व धार्मिक गुन्हेगार समजण्यात येत असे.
ज्या काळात रानडे समाजसुधारकाचे जीवन जगले हेही यासोबत लक्षात घेतले पाहिजे. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेला बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.